हजरत खाजा शमणा मीरा उरूस निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेचा शेवगावात जाहीर निषेध. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून जीवे मारले. देहरे तालुका नगर जिल्हा अहमदनगर येथील साक्षी पिटेकर या अल्पवयीन मुलीच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी शेवगावच्या क्रांती चौकात आंदोलन. या बाबत सविस्तर वृत्त असे की मयत साक्षी पिटेकर ही आठवीत शिकत असलेली अल्पवयीन मुलगी आपली विधवा आई व लहान भाऊ असे तिघे मिळून देहरे येथे राहत होती. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चारच्या दरम्यान तिला घरा जवळून प्रीती बाबा जाधव हिने मारहाण करत घेऊन गेलेली आहे. पुढे जानेवारी सोळा दोन हजार चोवीसावा तिची देहरे येथील विहिरीत मृतदेह स्वरूपात आढळून आला आहे. या मधल्या काळात आरोपींनी तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिला मारून टाकून पिकअप गाडीमध्ये घालून घेऊन गेले व विहिरीत फेकून दिलेले आहे. तिचा निर्दयीपणे खून केलेला आहे. या घटनेमुळे साक्षी पिटेकरचे कुटुंब, नातेवाईक व आसपासचे रहिवासी तसेच वडार समाज बंधू भगिनी खूप दहशतीखाली आलेले आहे. ही घटना येथील पोलिसांनी अतिशय बेजबाबदारपणे व कर्तव्यात कसूर करून निष्काळजीपणे हाताळलेली आहे. वेळीच ही घटना कर्तव्यदक्षपणे हाताळली गेली असती तर साक्षीचा मृत्यू झाला नसता, अशी आमची भावना झालेली आहे. या घटनेमुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील समाजाच्या मनामध्ये आरोपी नराधमाच्या विरुद्ध व आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांच्या विरुद्ध प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर घटनेमध्ये सहभागी असलेल्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. साक्षीच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या आरोपींवर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस चालवून कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी ही तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांची भावना आहे. साक्षी पिटेकर व तिच्या कुटुंबाला न्याय न मिळाल्यास हे आंदोलन महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपात केले जाईल याची आपण नोंद घ्यावी. यावेळी आंदोलना दरम्यान पुढील मागण्या प्रामुख्याने करण्यात आल्या आहेत. साक्षी पिटेकर हिच्यावर लैंगिक अत्याचार करून मारून टाकणाऱ्या ऋतिक संजय जाधव या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या हत्याकांडातील एक आरोपी प्रीती बाबा जाधव हिला त्वरित अटक करण्यात यावी. या हत्याकांडातील इतर सर्व आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. साक्षी पिटेकरच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करून त्याला सह आरोपी करण्यात यावे. प्रीती बाबा जाधव या आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी. ऋत्विक संजय जाधव या नराधम आरोपीची कॉल व मोबाईल रेकॉर्डची चौकशी करण्यात यावी.
या घटनेतील पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींना या घटनेत सह आरोपी करण्यात यावेत. साक्षी पेटकर हिच्या कुटुंबियांच्या जीविताला धोका असल्याने या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे. साक्षी पिटेकर हिच्या मृत्यूस देहरे गावातील अवैध धंदे जबाबदार आहेत. अशा अवैध धंद्यांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. साक्षी पिटेकरच्या कुटुंबाला भविष्यात आरोपींकडून व आरोपीच्या कुटुंबियाकडून काही जीवित हानी किंवा मारहाण झाल्यास सदरील घटनेस सर्वस्वी जबाबदार आरोपी, आरोपीचे कुटुंबीय व प्रशासन राहील. साक्षी पिटेकरच्या सर्व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देऊन तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा ही तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांनी मागणी केली आहे. संदीपदादा कुसळकर, वडार सक्षम फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक संगीताताई पवार, वडार जन आंदोलन महाराष्ट्र राज्य हरीशजी बंडीवडार, अशोकजी पवार, रमेशजी जेठे, शिर्डी एक्सप्रेस पत्रकार अहमदनगर, बापूराव धनवडे, दिलीप सुपारे, राजूभाऊ धनवडे, वडार सक्षम फाउंडेशन महाराष्ट्र राज्य शेवगाव तालुकाध्यक्ष गोपाल कुसळकर, वडार सक्षम फाउंडेशन महाराष्ट्र राज्य शेवगाव शहराध्यक्ष सागर फडके नगरसेवक बंडू रासने, संजय नांगरे, विष्णू घनवट, सरपंच बाबुळगाव, आशुतोष डहाळे, शिवसेना तालुकाध्यक्ष व सर्व समाज बांधव शेवगाव उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई अत्तार, मिरज शहर प्रतिनिधी अमीन असंगी. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.